सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. दत्तभक्तांनी कुठल्या गोष्टी करू नयेत दत्त सेवा करताना. दत्त महाराजांच्या इच्छेशिवाय, दत्त महाराजांच्या कृपेशिवाय, त्यांच्या कृपाशीर्वादाशिवाय त्यांचे नाव आपल्या मुखी येणे शक्यच नाही, हो ना? आपण आपल्याला खूप नशीबवान मानले पाहिजे की दत्त महाराजांचे नाव आपल्या ओठी ही त्यांचीच कृपा नाही का? त्यांनी या भक्तिमार्गात आपली निवड करावी. किती भाग्यवान आहोत आपण. तर दत्तभक्ती करताना, दत्ताचे नामस्मरण करताना, दत्त सेवा करताना ती आपण नित्यनेमाने करावी. सहज सोपी उपासना करावी, पण तिचा नेम चुकता कामा नये. नामस्मरण करत असाल तर नामस्मरणाचीही रोज एकच वेळ, एकच स्थान व एकच माळ असावी. बाकी इतर सेवाही मन लावून कराव्यात. तर आता ही सेवा करताना, नामस्मरण करताना काय करू नये? तर दत्त महाराजांचा वार अर्थातच पवित्र असा गुरुवार या दिवशी, आणि हो पौर्णिमाही, या दिवशी आहारामध्ये मद्य मांस युक्त आहार नसावा, तो सात्विकच असला पाहिजे. दत्तभक्तांनी गुरुवारी आणि पौर्णिमेस उपवास करावा. सकाळी सात्विक आहार घ्यावा व सायंकाळी उपास सोडावा. अन्न ग्रहण करताना आपण चटई किंवा बसकर घेऊन बसावे, जमिनीवर तसेच बसू नये. दत्तभक्तांनी गुरुवारी किंवा पौर्णिमेला वाईट शब्द वापरू नयेत, दुष्कृत्य करू नये, शिवीगाळ करू नये. या पौर्णिमेला किंवा गुरुवारी दत्तांच्या भक्तांचे वर्तन हे सात्विकच असावे. सर्वांशी आदराने प्रेमानेच वागावे, तर दत्त महाराजांची कृपा आपणास नक्कीच प्राप्त होईल. गुरुवार आणि पौर्णिमेचा विशेष उल्लेख मी का करत आहे, तर दत्त महाराजांना गुरुवार आणि पौर्णिमा हे दोन दिवस विशेष प्रिय आहेत. तसेच दत्त महाराजांना सर्व दानामध्ये अन्नदान प्रिय आहे. दत्तभक्तांनी यथाशक्ती अन्नदान करत जावे. अन्नदान करताना मात्र ते सत्पात्री दान असावे. एखाद्या गरजू सदाचारी व्यक्तीसच अन्नदान करावे किंवा सर्वात उत्तम दत्तक्षेत्री आपण अन्नदान करावे, जसे की गाणगापूर, कुरवपूर, वाडी, औदुंबर, पिठापूर या क्षेत्री जरूर अन्नदान करावे. तर सांगितल्याप्रमाणे गुरुवार आणि पौर्णिमा हे दिनविशेष असल्यामुळे या दिवशी आपण आचरण, खाणेपिणे या सर्व गोष्टी सात्विकच असाव्यात.
कुठलीही अप्रिय गोष्ट या दिवशी आपण करू नये दत्तभक्तांनी. गुरुवारी स्त्रियांनी पिवळी साडी व पुरुषांनी पिवळे वस्त्र परिधान केल्यास उत्तमच. आपल्या घरात किंवा आजूबाजूस किंवा एखाद्या मंदिरात जर औदुंबराचा वृक्ष असेल तर नेमाने त्याची यथासांग पूजा करावी व नैवेद्य म्हणून फार काही नाही तर साखरच अर्पण करावी. रोज किंवा दर गुरुवारी 2 वातींचा तुपाचा दिवा लावावा व औदुंबरास 21 प्रदक्षिणा माराव्यात. सोयर सुतक पडले असेल किंवा स्त्रियांच्या मासिक धर्मात दत्तांची पूजा करणे कटाक्षाने टाळावे. दत्तभक्तांनी दत्त महाराजांचे पहाटे व रात्री झोपताना नामस्मरण आवर्जून करावे. येथे एक सांगावेसे वाटते की आपण जागेपणी जर सतत नामस्मरण करत असू, दत्तस्तोत्रे जर आपण सतत म्हणत असू ना, तर माऊलींनो, दत्त महाराज आपल्याकडून आपण झोपल्यावर नामस्मरण सुरू राहण्याची जबाबदारी ते घेतात व आपण झोपल्यावर सुद्धा सूक्ष्मरित्या आपल्या स्मृतिपटलावर दत्त महाराजांचे नाम किंवा स्तोत्र चालूच असते. बऱ्याचदा आपल्याला अचानक रात्रीतून 2 वाजता किंवा 2:30 वाजता किंवा 3 वाजता अशी जर जाग येत असेल तर ते शुभ जाणावे व या ब्रह्ममुहूर्तावर आपण मुखाने दत्त नामस्मरण चालू ठेवावे. याचा अधिक फायदा आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी नक्की होतो. तर वरील सांगितल्याप्रमाणे आपण वागत असाल तर दत्त महाराजांना आपल्यावर त्यांच्या कृपेचा कटाक्ष टाकावाच लागतो. तर दत्तभक्तांनी गोरगरिबांना जमेल तेवढी यथाशक्ती मदत ही केलीच पाहिजे व विनाकारण कुणाचाही राग, द्वेष, मत्सर आपण करता कामा नये. आपल्यावरती कसाही प्रसंग येऊ द्या, त्यात जास्त आनंदी किंवा जास्त दुःखी न होता तुमचा सर्व भार दत्तचरणी ठेवून माझ्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात, जे काही बरे वाईट अनुभव मला येतात, ते सर्व दत्त महाराजांची इच्छाच आहे असे समजावे. व तूच एक पाठी राखा दत्ता आम्हा, आम्ही शरण तुझ्या पाया. तूच एक पाठी राखा दत्ता आम्हा, आम्ही शरण तुझ्या पाया, अशी एवढीच विनंती दत्त महाराजांना करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.